मला सांगा, मला काय बाकी काम आहे का नाही साहेब?
म्हणजे काय तुम्ही बाकी काय म्हणजे काय म्हणजे बाकी काय म्हणजे काय?
हा? म्हणजे ब- ब- सगळं काम सोडून तुम्ही नेहमी आता दोन दोन तीन तीन तास बसता.
लोकप्रतिनिधी तुम्हाला दोन दोन तास बोलत नाही मी तुमच्याकडे.
हा हा हा. तुमचं काय असेल ते लेखी द्या आम्हाला, लेखी उत्तर द्या.
लेखी मला उत्तर द्यायचं, तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे मला, मला बोलायचं आहे तुमच्याशी.
हो चालेल, द्या. बोला. हा बोला.
पी डब्ल्यू डी कणकवली विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड हे विना टेंडर आपल्या मर्जीतील ठेकेदारांना कोट्यावधींची कामे वाटत असून त्यातून निकृष्ट काम ठेकेदार करत आहेत. यातून आर्थिक गैरव्यवहार होत असल्याचा आरोप मनसे सरचिटणीस तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला. आज पी डब्ल्यू डी कणकवली कार्यालयात कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांची मनसे शिष्टमंडळासह माजी आमदार परशुराम उपरकर यांनी भेट घेतली. या दरम्यान माजी आमदार परशुराम उपरकर आणि कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांच्यात शाब्दिक तुतूमैमय झाली. नेव्ही डे निमित्त झालेल्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही उपरकर यांनी केला. यावेळी विनोद सांडव, अमित इब्रामपूरकर, विल्सन गिरकर, संदीप लाड, गणेश गावडे, दुलाजी चौकेकर, सचिन गावडे आदी उपस्थित होते.
आणि गेले अनेक वर्ष अनेक आल्यापासून बरीचशी म्हणजे आज भराडी देवीकडची रस्त्याची बावीस कोटीची काम आहे. त्यानंतर सुमारे रेल्वे नूतनीकरणासाठी सुमारे जवळजवळ वीस पंचवीस कोटीची कामं, ह्या कामाबरोबर आज नौदल सेनेच्या कार्यक्रमानिमित्ताने केलेली कामे, ही सर्व कामे घाई गडबडीत विदाऊट टेंडर आणि स्वतःच्या लाडक्या ठेकेदारांना द्यायचं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि ती कामं बोगस करायची, कामं बोगस केल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करायची नाही. आम्ही मागचे गेल्या वर्षापासून सांगतो आहे की डी एल पीमध्ये जे कामं आहे त्या कामांकडून मी दुरुस्ती करून घ्या आणि कामं चांगली करून द्या, पण त्याच्याकडे दुर्लक्ष त्यांचं आहे. कार्यालयात अधिकारी कधी सापडत नाही, सातत्याने मंत्रालयात कोणातरी पी एकडे बसलेले असतात, बाकी कुठे मिळत नाही. कार्यालयात कोणत्याही अधिकाऱ्यांनी तिथे थांबलं पाहिजे. पण आता ह्यांचा आम्ही हालचाल रजिस्टर मागू, त्यांच्या ठिकाणी जाऊन सातत्याने भेट देऊन त्यांच्या रजिस्टरवर नोंद करू. पण कोणत्याही अधिकाऱ्यांनी एका ठिकाणी सा सत्तर टक्के सत्तर का कर्मचारी नाही म्हणून सांगतात आणि आठवड्यातले तीन दिवस मंत्रालयात जाऊन बसतात. मग त्या मंत्रालयातून तुम्ही आणा ना, जसं निधीची कामं आणताय स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या भल्यासाठी हे आणताय. त्यामुळे या आमच्या शाखा अभियंता म्हणून जे बेरोजगार जे आहेत आपले तुमची शाखा अभियंता, त्यांनी माहिती घेतली असता नौदलाची कामं जी झालेली आहेत, ते हॅलिपॅड असून दे की समुद्राच्या बाजूचं समु सौंदर्यीकरण असून दे, हे काम पंचवीस टक्के दराचं शंभर टक्के दराने केलेलं आहे. मग हॅलिपॅड असून दे, हॅलिपॅड दोन फुटाचा भराव दाखवला आहे, पण प्रत्यक्ष आमच्या माणसाने बघितल्यानंतर एकशे पन्नास एम एमचा भराव दिसतो आहे हॉटमिक्सचा. अशा पद्धतीचे जर होत असतील, आत्ताही वरोड्याचं ज्या त्यामुळे हे सर्व कॉन्ट्रॅक्टर लाडके मिलेजुले सर्व काय असल्यामुळे आजकाल त्या कॉन्ट्रॅक्टरना, मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना जपायचं आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरना दाबायचं हा प्रयत्न प्रयत्न त्यांच्याकडून चालू झालेला आहे. उत्तरं देताना पण चुकीची उत्तरं द्यायची. आज मी केलेला आर टी आयची माहिती, जर तुम्ही चार तारखेच्या मोदींच्या कार्यक्रमात एस्टिमेट एम बी रेकॉर्ड केला, काही लोकांची बिलं दिला, तर त्याची तुम्ही आम्ही मागितलेली मेजरमेंट शीट द्यायला हवी. तर मेजरमेंट शीट ते अद्याप देत नाही. काही मेजरमेंट शीट कामं संपली तरी त्यांच्याकडे मेजरमेंट शीट नाही आहे, किंवा काही मेजरमेंट शीट त्यांच्याकडून बिलं दिली पण हरवली गेली आहेत असे ऐकिवात आलेलं आहे. त्यामुळे हे कार्यकारी अभियंता जर अशा पद्धतीने काम करत असतील तर आम्ही प्रत्येक कामावर माहितीचा अधिकार टाकणं हा आमचा आमचा अधिकार आहे. त्या अधिकारात तुमच्याकडून माहिती घेणं आमचं काम आहे आणि ती माहिती देणं तुमचं काम आहे वेळेत. त्यासाठी कर्मचारी बसलेले आहेत, माहिती अधिकार प्रत्येक कार्यालयात ठेवलेला आहे. आणि जर तसं वाटत असेल तर जिल्ह्यात यापुढे या सर्व झालेल्या कामांची चौकशी करण्याकरता क्वालिटी कंट्रोल नाही, वेगळ्या एजन्सीकडून कंट्रोल करण्याकरता आम्ही अधीक्षक अभियंत्यांना इथे बोलवून आंदोलन करणार आहोत. चालेल ना, तपास यंत्रणा चाल समोर जायला तयार आहे ना, तर आम्ही त्यांना तपास यंत्रणा काय असते आणि कशा पद्धतीने काम करायचं असतं ते मी आम्ही दाखवतो त्यांना.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.